एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल भाषा विषयाची तासिका अभ्यासत आहोत मराठीची. त्यामध्ये आपण उतारा क्रमांक 152 हा आजच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS, BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोज लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेमध्ये आपण उतारा क्रमांक 152 अभ्यासणार आहोत. आजच्या तासिकेतील उतारा आपण या ठिकाणी अभ्यासूया. आजच्या तासिकेतील उतारा काय आहे? उतारा अभ्यासण्याच्या अगोदर आपण एक काम करू, या उतार्याखालील पाच प्रश्न आणि त्यांचे पर्याय यांचा अभ्यास करू. पहिला प्रश्न काय आहे? पर्यावरणाच्या संरक्षणासाठी आवश्यकता आहे. पर्यावरणाच्या संरक्षणासाठी टिंबटिंबची आवश्यकता आहे. ए जंगले, बी मानव, सी प्राणी, डी साधन संपत्ती. प्रश्न क्रमांक 2 काय आहे? प्रश्न क्रमांक 2, संवर्धन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द टिंबटिंब हा आहे. संरक्षण, निवारा, निर्माण आणि पर्याय क्रमांक डी आहे विनाश. संवर्धन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द टिंबटिंब हा आहे. पर्याय क्रमांक ए संरक्षण, बी निवारा, पर्याय क्रमांक सी निर्माण, पर्याय क्रमांक डी विनाश. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. प्रश्न क्रमांक 3 का आहे? प्रश्न क्रमांक 3 आजच्या उतार्यातील हा आपण जी एक तुम्हाला मी PDF टाकली होती संस्कार कोचिंग क्लासेसची, त्या PDF म्हणजे त्या ह्याच्यातील प्रश्नपत्रिकेची PDF टाकली होती, त्यातील हा उतारा आहे. खालीलपैकी शहाणा या शब्दाचा समानार्थी नसणारा शब्द कोणता आहे? शहाणा या शब्दाचा समानार्थी अर्थ नसणारा शब्द कोणता आहे? पर्याय ए समंजस, बी विनोदी, सी हुशार आणि डी समजूतदार.
प्रश्न क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 4 काय आहे? सुतार काम हे जंगलावर अवलंबून आहे कारण जंगले टिंबटिंब पुरवतात. इंधनासाठी लाकूड, लाकडी सामान बनवण्यासाठी लाकूड, कागद बनवण्यासाठी लाकूड, प्राण्यांसाठी आश्रय ऑब्लिक निवारा. प्रश्न क्रमांक 5. जंगली प्राणी बेघर होतील जर कागद कारखाने नष्ट केले तर, घरे बांधली तर, जंगले नष्ट केली तर, पर्यावरणाची काळजी घेतली तर. पहा, या ठिकाणी आपण हे 5 प्रश्न त्याखालील प्रत्येकी 4-4 पर्यायांचा अभ्यास केला. आता आपण उतारा वाचनाकडे जाऊ. उतारा वाचन करू. आता आपण उतारा का आहे पहा. जंगले आपल्यासाठी अनेक प्रकारे उपयुक्त आहेत. आपल्याला घर बांधण्यासाठी, लाकडी सामान बनवण्यासाठी, फर्निचर बनविण्यासाठी लाकूड मिळते. जंगले आपल्याला इंधन व कागद बनवण्यासाठी सुद्धा लाकूड देतात. ते पक्षी, प्राणी व कीटकांना निवारा देतात. ते काय करतात? पक्षी, प्राणी व कीटकांना निवारा देतात. जंगलामुळे पाऊस पडतो. जंगलाचे अस्तित्व हे पर्यावरणाचे संवर्धन करण्यासाठी महत्त्वाचे आहे. पहा, जंगलाचे अस्तित्व हे पर्यावरणाचे संवर्धन करण्यासाठी महत्त्वाचे आहे. पर्यावरणाची काळजी घेणे हे निर्विवाद आहे. पर्यावरण व त्यातील साधन संपत्तीचा शहाणपणाने उपयोग करणे हे मानवाच्या अस्तित्वासाठी गरजेचे आहे. उतारा छोटासा आहे, पण पर्यावरणाविषयी आपल्याला तो आपल्या आयुष्यामध्ये कामी येणारा उतारा आहे. तर पहा, आपण पहिला प्रश्न काय आहे आपण यातील पाहूया. पर्यावरणाच्या संरक्षणासाठी टिंबटिंबची आवश्यकता आहे. कशाची आवश्यकता आहे? ए जंगले, बी मानव, सी प्राणी, डी साधन संपत्ती. पहा, पर्यावरणाच्या संरक्षणासाठी कशाची आवश्यकता आहे? प्रणव पर्याय क्रमांक ए, गवारे ए, सलोनी ए, अमृता ए, दिघेकर ए, अनुराग ए, कदम, गवारे, श्रुतिका दिघेकर, समयक, जोपले, चला, बऱ्याच जणांचं पर्याय ए. पहा, या ठिकाणी आपल्याला उतार्यात दिलेला आहे. काय दिलेलं आहे? जंगलाचे अस्तित्व हे पर्यावरणाचे संवर्धन करण्यासाठी महत्वाचे आहे. जंगलाचे अस्तित्व कशासाठी आहे? पर्यावरणाचे संरक्षण किंवा संवर्धन म्हणजे संरक्षण. पर्यावरणाच्या संरक्षणासाठी जंगलाची आवश्यकता आहे. पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक ए. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. आलं का लक्षात? पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. प्रश्न क्रमांक 2 का आहे? प्रश्न क्रमांक 2, संवर्धन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द टिंबटिंब हा आहे. संवर्धनचा विरुद्धार्थी शब्द काय? संवर्धन म्हणजे काय करणे? संरक्षण करणे. जंगलाचे संवर्धन करायचे म्हणजे काय आहे? संरक्षण करायचे, बरोबर आहे. नष्ट करणे म्हणजे नाहीसे करणे. मग संवर्धन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द टिंबटिंब आहे. ये संरक्षण, संरक्षण म्हणजे संवर्धन, संवर्धनचा हा समानार्थी शब्द आहे. निवारा म्हणजे घर, हा त्याचा समानार्थी शब्द होऊ शकतो का संवर्धनचा? नाही. निर्माण, निर्माण म्हणजे नवीन तयार करणे. तर संवर्धनचा विरुद्धार्थी शब्द आहे विनाश. पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक डी. चेके, दिगेकर, सलोनी, आलुरे, समयक, थोरात, गांगुर्डे, गवारे, अमृता, रेवगडे, आलुरे, श्रुती, मोहनकर, बळीराम. आलं का लक्षात? श्रुतिका, प्रणव, तुलसी, गायत्री. चला, खिल्लारे, केदार. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3. का आहे प्रश्न क्रमांक 3? खालीलपैकी शहाणा या शब्दाचा समानार्थी नसणारा शब्द कोणता आहे? शहाणाचा समानार्थी नसणारा शब्द. समंजस म्हणजे शहाणा हा समानार्थी. आपल्याला काय म्हणते? समान अर्थ नसणारा शब्द कोणता? समान अर्थ नसणारा. समंजस म्हणजेच शहाणा, हुशार म्हणजेच शहाणा, हा समानार्थी आहे, समानार्थी नसणारा. समजूतदार म्हणजेच शहाणा. काय करायचं माहिती आहे का आपल्याला? समजा आता मला ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो मी, समजा मला शहाणा या शब्दाचा समानार्थी शब्द नसणारा शब्द हे कळणार गेले. मग मी काय करणार माहित आहे का? आता शहाणाचा नसणारा म्हणले, मग शहाणाचा समानार्थी असणारे शब्द शोधायचे. असणारा कोणता आहे? पर्याय क्रमांक ए. आता विनोदीचं मला माहिती नाही आहे का नाही ते. मग हुशार म्हणजे शहाणा, समंजस म्हणजे शहाणा, हे समानार्थी आहेत. आपल्याला समानार्थी नसणारा विचारले. समजूतदार म्हणजे शहाणा. मग तीन गेले, राहिला कोणता? विनोदी. मग काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. काय असेल? पर्याय क्रमांक बी. आलं का लक्षात? अशा पद्धतीने कधी कधी प्रश्न सोडवायचे. अमृता गंभीर, आर्यन चेके, श्रुती दिगेकर, सूर्यवंशी, सलोनी, अनुराग भनगरे, श्रुतिका गुलाने, गायत्री बळीराम, नंदिनी नंदन मोरे, श्रुती कदम, दिगेकर, केदार गवारे, थोरात, श्यामकुवर, अनुराग, नंदन, समयक. आलं का लक्षात? पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? सुतारकाम हे जंगलावर अवलंबून आहे कारण जंगले टिंबटिंब पुरवतात. काय पुरवतात? सुतारकाम म्हणजे सुतारकाम आपण जे लाकडी फर्निचर वगैरे बनवतो हे कशावर अवलंबून आहे? जंगलावर अवलंबून आहे. कशामुळं जंगले आपल्याला काय पुरवतात? इंधनासाठी लाकूड. सुतारकाम इंधनासाठी लाकूड बरोबर आहे, पण ते इथं या ठिकाणी येईल का? सुतारकाम हे जंगलावर अवलंबून आहे कारण जंगले टिंबटिंब पुरवतात, इंधनासाठी लाकूड पुरवतात, बरोबर आहे, पण इथलं उत्तर येईल का? नाही. लाकडी सामान बनविण्यासाठी लाकूड पुरवितात. सुतारकाम हे जंगलावर अवलंबून आहे कारण जंगले लाकडी सामान बनविण्यासाठी लाकूड पुरवितात. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. काय असेल? पर्याय क्रमांक बी. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. कदम, अनुराग, दिगेकर, गायत्री, वृषाली, गवारे, नंदन, थोरात, स्वरांजली, व्यवहारे, बनकर, चेके, तुलसी, प्रणव, गौतम, जय, खिल्लारे, गंभीर, अनुज, चुनारकर, चला, जे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रामनाथ वाढवणा. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक 65. का आहे प्रश्न क्रमांक 65? जंगली प्राणी बेघर होतील जर, कधी बेघर होतील जंगली प्राणी? कागद कारखाने नष्ट केले तर. नष्ट म्हणजे आपण नाहीसे केले, कागद कारखाने बंद केले तर जंगली प्राणी बेघर होतील का? म्हणजे जंगली प्राण्यांचं घर कोणतं आहे? जंगल आहे. मग ते जंगल त्यांचं घर आहे तर ते कधी बेघर होतील? म्हणजे घरातून बाहेर, म्हणजे घर त्यांचं कधी हे होईल? कागद कारखान्याचा त्याचा काही संबंध आहे का? नाही. घरे बांधली तर नाही. जंगले नष्ट केली तर जंगली प्राणी बेघर होतील. पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. चला, Shreya Narkhedkar very good. Tulsi Gaware, Suryavanshi, Saloni Thorat, Pranav, Amol, Pawan, Suryavanshi, Shrutika, Amrita Vyavahare, Kadam, Kedar, Anjali Gangurde, Shruti, Tulsi Cheke, Majge, Gautam, Samayak, Aaradhya Sangekar, Shruti. चला, समयक 5 पैकी 5 आले म्हणतो. श्रेया 5 पैकी 5, रेवगडे 5 पैकी 5, बनकर 5 पैकी 5. व्हेरी गुड, छान. चला, बऱ्याच जणांचं योग्य उत्तर आलेलं आहे. छान, ज्यांचं ज्यांचं आलेलं आहे. सर जर मी नवोदयला लागलो तर मला भेटायला याल? हो. चला, तुमचं गाव तालुका सांगा, भेटायला येतो तुम्हाला मी. फोन करा लागल्यावर नक्की भेटाय येऊ. तुम्ही फक्त लागा नवोदयला, मी सर्वांना भेटायला येईन नवोदयला लागल्याच्या नंतर. चला, आपल्याला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रुयाड आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाढवणार रामनाथ. नंदन काय म्हणतो? चला, तिथं जर पैकी सगळेच मुलं लागले तर आपल्याला तिथं जायचं आहे. अमृता गंभीर, जय. चला, 5 पैकी 5 ज्यांचा आलेला आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. ज्यांचे चुकलेले आहेत त्यांनी हे करा. मी दररोज 6 वाजता आपल्याला जे दिवसभरामध्ये पेपर देणार आहे, उद्या सकाळी आपल्याला पेपर दिला जाईल. त्या पेपरचं स्पष्टीकरण 6 वाजता दिलं जाईल. पाताळेश्वर माध्यमिक विद्यालय पाडळी, नंदन माझा मित्र आहे. चला, विद्यालय उच्च राजूर, चला, या ठिकाणी आपण थांबूया. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Have a nice day. चला गौतम, 5 पैकी 2 कसं आले तुमचे? बाकीचे का चुकले? थोडंसं काळजीपूर्वक करा. चला, या ठिकाणी थांबू आपण. बाय. यानंतर बुद्धिमत्तेची तासिका होईल, त्या तासिकेला सर्वांनी उपस्थित राहा. परीक्षा जवळ येऊ लागलेली आहे. आज 21 तारीख आहे. आपली परीक्षा 18 तारखेला आहे. आपल्याकडे आता 27 दिवस आहेत. चला, चौथ्या प्रश्नाला जॉईन झालो होतो म्हणून माझे 3 चुकले. चला, थोडंसं लवकर जॉईन होत चला. 7 वाजताची आहे तरी मी 7 वाजून 5 मिनिटाला घेतोय तासिका. चला, या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Have nice day. Like, share and subscribe.